नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे दुर्गाबाई भागवत यांचं दुर्गूआजीच्या गोष्टी. दुर्गाबाई फार मोठ्या विदुषी, अतिशय प्रतिभावान लेखिका, काळाच्या पुढचं लेखन करणाऱ्या धाडसी लेखिका. त्यांचं पैस, व्यासपर्व, ऋतुचक्र, भावसंचित अशी अनेक पुस्तकं आपण वाचलेली आहेत. ऐस पैस गप्पा दुर्गाबाईंशी हे प्रतिभाताई रानडे यांनी लिहिलेलं पुस्तकही अगदी संग्रही ठेवावं असं पुस्तक आहे, कारण त्यातून दुर्गाबाईंचे विचार आपल्यापर्यंत थेट पोहोचतात आणि आदर वाटतो त्यांच्याविषयी, त्यांच्या विचारांच्या स्पष्टतेविषयी. पण लेखकाच्या प्रतिभेला अनेक पैलू असतात, तशाच दुर्गाबाई फार उत्तम बालसाहित्य लिहित होत्या. त्यामुळे आज मी एक दुर्गूआजीच्या गोष्टी या पुस्तकातली त्यांची गोष्ट सांगणार आहे. याचं संपादन केलं आहे मीना वैशंपायन यांनी. शब्द पब्लिकेशन यांनी हे पुस्तक बाजारात आणलं होतं. कथा वाचून दाखवते. नाव आहे लबाड राजा आणि प्रामाणिक सेवक. पूर्वी वाराणसीत ब्रह्मदत्त राजा राज्य करत होता. तेव्हा बोधिसत्व मालाची किंमत ठरवून त्याची खरेदी व विक्री करणारा अधिकारी होता. राज्यात येणाऱ्या जाणाऱ्या हत्ती घोड्यांची, रत्नांची, सोन्यांची व अशाच सर्व प्रकारच्या किमती वस्तूंची खरेदी व विक्री तो करत असे. परंतु राजा लोभी होता. प्रामाणिक आणि बुद्धिवान अशा या सेवकाची सचोटी त्याला आवडेना, कारण त्याला वाटायचं की लबाडीनी किमती ठरवल्याशिवाय दुसऱ्याला लुबाडून आपल्याला जास्तीत जास्त धन कसं मिळणार? हा अधिकारी तर फारच चोख व्यवहार पाहतो. असा माणूस असला तर फायदा एकंदरीत कमीच व्हायचा. तेव्हा याला काढून टाकून दुसरा माणूस पाहूया. दुसऱ्यांना लुबाडण्यासाठी असा हुशार माणूस काही उपयोगी नाही, सांकाम्याच हवा. आणि मग एक दिवस त्यानं काहीतरी निमित्त पुढं करून बोधिसत्वाला कामावरून काढून टाकलं आणि एका गावंढळ माणसाला आपला कारभारी म्हणून नेमलं. हा दुसरा कारभारी राजाची मर्जी पाहून परदेशी मालांच्या किमती ठरवू लागला. एकदा उत्तरेकडच्या एका देशातून एक व्यापारी पाचशे घोडे विकायला घेऊन आला. त्या घोड्यांची किंमत या नव्या अधिकाऱ्यांनी मापटेभर तांदूळ एवढीच ठरवली. मापटेभर तांदूळ व्यापाराच्या पदरात टाकून त्यांनी घोडे पागेत बांधले. व्यापारी पूर्ण नागवला गेला, पण राजाविरुद्ध काय करणार? अखेर पूर्वीच्या कारभाऱ्याला म्हणजे बोधिसत्वाला झालेली हकीकत सांगून त्याचा सल्ला घ्यावा, म्हणजे कदाचित तो आपल्याला मार्ग दाखवील या आशेने बिचारा व्यापारी बोधिसत्वाकडे आला. त्यानं एक माप तांदूळ ही पाचशे घोड्यांची किंमत कशी ठरवली ते जुन्या कारभाऱ्याला सांगितलं आणि डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला, महाराजांनी केलेल्या गोष्टीला अन्याय कसा म्हणावा, पण मी मात्र सपशेल बुडालोय.
यातून काहीतरी मार्ग मला दाखवा. तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही. पूर्वी असं कधी होत नव्हतं. या राज्यातले सारे व्यवहार चोख होते, म्हणून मी रत्नासारखे घोडे घेऊन आलो आणि पदरी पडले हे तांदूळ. बोधिसत्व म्हणाला, असं करा, त्या कारभाऱ्याला लाच द्या आणि मग त्यालाच विचारा की आम्हाला हे तांदूळ विकायचे तर यांची किंमत काय ठरवावी? महाराजांच्या समोरच त्यांची किंमत ठरवून द्याल का? तो जर ठरवतो असं म्हणाला तर मला कळवा, मी तिथे येऊन पुढे काय करायचं ते पाहीन. ठीक आहे असं म्हणून व्यापारी उठला. आता त्याला कितीतरी हुरूप आला होता. दुःखाचं चिन्हही त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. तो शांतपणे कारभाऱ्याकडे गेला. त्यानं भरपूर लाच त्याला दिली आणि तो म्हणाला, मला घोड्यांच्या किमतीत आलेले तांदूळ विकायचेत, तर त्यांची किंमत महाराजांच्या समोरच ठरवून दिलीत तर कृपा होईल. कारभारी लाच मिळाल्याने खुश झाला होता. त्यानं ते लगेच कबूल केलं. भेटीची वेळ ठरली. व्यापाऱ्याने जुन्या कारभाऱ्याला ही वार्ता कळवली. ठरलेल्या वेळी नवा कारभारी त्या व्यापाऱ्याला घेऊन राजसभेत आला. राजाच्या आजूबाजूला दुसरे मंत्री होते. जुना कारभारी म्हणजे बोधिसत्व सुद्धा तिथेच बसलेला होता. व्यापारी राजाला हात जोडून म्हणाला, महाराज, पाचशे घोड्यांबद्दल हे तांदूळ मला मिळाले आहेत. आता मला ते विकायचे आहेत, तर त्यांची किंमत किती असावी? हा व्यवहार राजालाही माहीत नव्हता. त्याने कारभाऱ्याला विचारले, पाचशे घोड्यांची किंमत तू काय केलीस? एक मापटेभर तांदूळ. ठीक, पाचशे घोड्यांचा भाव मापटेभर तांदूळ. पण आता या तांदळांचा भाव कसा ठरवायचा? नवा कारभारी म्हणाला, वाराणसीची राजधानी आणि तिच्या आसपासची गावं असं सारं राष्ट्र हीच या तांदळांची किंमत. त्याला लाच मिळाली होती ना. राजा म्हणाला, हे कसं काय? नवा कारभारी म्हणाला, कारण ते तांदूळ महाराजांच्या कोठारातले होते ना. राजा गोंधळून गेला. सारे लोक चकित झाले. त्यावेळी बोधिसत्व म्हणाला, महाराज, पाचशे घोड्यांची किंमत कधी मापटेभर तांदूळ होते का? आणि समजा ती तशी झाली तर मग त्या तांदळाचं मोल सारं राज्य का होऊ नये? हे ऐकून सारे मंत्री टाळ्या पिटू लागले. मोठमोठ्याने हसत म्हणाले, वा वा वा, काय मजा आहे. आमचं वाराणसीचं राज्य आम्ही आता पृथ्वीपर्यंत मोलाचं समजत होतो, पण त्याची किंमत आज या अधिकाऱ्यांनी मापटेभर तांदूळ एवढीच ठरवली. याला इतके दिवस अधिकारावर ठेवलाच कसा? पण हा खुळा आहे आणि तो महाराजांचा तोंडपूजेपणा करतो, मग काय? असं म्हणून सारे जण चेष्टा करत सुटले. आता मात्र राजा ओश ओशाळला. त्याने त्या अधिकाऱ्याला काढून टाकले. व्यापाऱ्याला त्याच्या घोड्यांची योग्य किंमत जुन्या कारभाऱ्याच्या सल्ल्याने दिली आणि त्या कारभाऱ्याला म्हणजे बोधिसत्वाला त्यानं फिरून त्याच्या अधिकारावर नेमलं. तंडुल नाली जातकावरून एकोणीसशे बहात्तर सालच्या सप्टेंबर महिन्यातल्या किशोरच्या अंकात ही कथा छापली गेली होती.
एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की सहसा आपण कुणाही लेखकाचं काहीही वाचणार असलो किंवा उद्धृत करणार असलो किंवा कुठल्याही प्रकारचा त्याचा परफॉर्मन्स करणार असलो तर शक्यतोवर तो लेखक हयात असताना तरी निश्चितच त्याची परवानगी घ्यावी. तेव्हा मी जेव्हा ज जे काही नवीन लेखकांचं किंवा सध्याच्या काळातल्या लेखकांचं वाचीन तेव्हा निश्चित त्यांची परवानगी घेऊन ते वाचीन. कॉपीराईटचा कुठेही प्रॉब्लेम येणार नाही याचा मी माझ्या बाजूनी पूर्ण प्रयत्न करीन. तेव्हा तुम्ही जे मला सुचवता आहात त्यातल्या काही काही गोष्टी मी ह्या कारणासाठी नाही वाचू शकणार, हेही आपण लक्षात घेऊया आणि पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.